डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. राहुरी शहरामध्ये अज्ञात समाजकंटकानं महापुरुषाची विटंबना केल्यामुळे तणाव निर्माण झाला होता. त्या पार्श्वभूमीवर तहसील कार्यालय आणि राहुरी पोलीस ठाणं यांच्या वतीनं तहसील कार्यालयात एकतीस मार्चला शांतता कमिटीची बैठक पार पडली. यावेळी तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, शिवसेनेचे देवेंद्र लांबे, युवा नेते हर्ष तनपुरे, व्यापारी प्रकाश पारख यांची प्रमुख उपस्थिती होती. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी शांतता कमिटीचे आभार मानलेत. तर या घटनेप्रकरणी नागरिकांना काही माहिती असेल तर ती पोलिसांना द्यावी असंही आवाहन केलंय. आणि तहसीलदार नामदेव पाटील यांनी या बैठकीला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानलेत. या बैठकीत देवेंद्र लांबे, अरुण साळवे, बाळासाहेब उंडे, आयुब पठाण, विलास साळवे, निलेश जगधने, प्रसाद बनकर यांनी आपापली मनोगतं व्यक्त केली.
बुधवार दिनांक सव्वीस मार्च रोजी राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना झाली होती. या घटनेवरनं राहुरी शहरासह तालुक्यासह संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु आज या ठिकाणी राहुरी पोलीस स्टेशन येथे मान्य तहसीलदार साहेब, मान्य पोलीस निरीक्षक साहेब यांच्या उपस्थितीत राहुरी शहरातील संपूर्ण नागरिकांबरोबर शांतता समितीची बैठक झाली. या बैठकीमध्ये त्या ठिकाणी मराठा एकीकरण समितीने एकतीस मार्चपर्यंत आरोपींचा शोध घ्यावं व त्यांचे नावं जाहीर करावं असं निवेदन या ठिकाणी राहुरी पोलीस स्टेशनला दिलं होतं. आणि त्याच अनुषंगानं राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजयजी ठेंगे साहेब यांनी सांगितलेलं आहे की अजून तपास कामी ठोस पुरावे शोधण्यासाठी पोलीस प्रशासनाला नागरिकांनी व सामाजिक संघटनांनी मदत करावी. त्या अनुषंगानं आम्ही त्यांना पाच दिवसाची मुदत त्या ठिकाणी दिलेली आहे. पोलीस प्रशासनाने पाच दिवसात पोलीस तपास करण्याचं आवाहन त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे आणि त्यांनी देखील सांगितलेलं आहे की पाच दिवसात आम्ही आरोपीला शोधू. त्याचबरोबर राहुरी शहरासह तालुक्यातील नागरिकांना आम्ही कळवू इच्छितो की आता यापुढं तुर्तास तरी कुठलाही बंद किंवा कर्फ्यू इथे राहणार नाही आहे. सर्व जनजीवन जे आहे ते सुरळ सुरळीत राहणार आहे. बाजारपेठा देखील खुल्या राहणार आहेत. कुठल्याही प्रकारचं कुणीही दहशत या ठिकाणी निर्माण करू नये.
राहुरी पोलीस स्टेशन येथे प्रशासनाने शांतता कमिटीची बैठक त्या ठिकाणी बोलवली होती. राहुरीमध्ये आपल्या दैवताचा जो त्या ठिकाणी अपमान झाला होता, जी विटंबना झाली होती, त्या संदर्भात आपला राहुरी तालुका शांत राहावा, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी प्रशासनाने आज बैठक बोलवली होती. त्या बैठकीमध्ये सर्वांनी प्रत्येकाचे वेगवेगळे मतं त्या ठिकाणी मांडण्यात आले. प्रशासनाने सुद्धा त्या ठिकाणी सर्व नागरिकांना, पदाधिकाऱ्यांना आवाहन केलं की आम्हाला त्या ठिकाणी तपास योग्य दिशेने चालू आहे, तपासामध्ये कुठलाही त्या ठिकाणी आम्ही कसूर करत नाही, आम्हाला वेळ द्यावा, अशी पद्धतीची मागणी त्या ठिकाणी प्रशासनाने, पी आय साहेबांनी त्या ठिकाणी नागरिकांना केली. मी आपणा सर्व नागरिकांना, राहुरी शहरवासियांना, राहुरीकरांना या ठिकाणी विनंती करतो की आपलं राहुरी तालुका, राहुरी शहर हे अत्यंत सांस्कृतिक शहर आहे, चांगला वारसा आपल्या राहुरी शहराला आहे, तर कुठल्याही पद्धतीचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होऊ नये अशी विनंती त्या ठिकाणी आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांच्या वतीनं, आमदार पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीनं, मी माझ्या स्वतः व्यक्तीच्या वतीनं सर्व नागरिकांना आवाहन करतो की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा पद्धतीचं कुठलाही आपण वर्तणूक करू नका. प्रशासनावर त्या ठिकाणी विश्वास ठेवा आणि पाच तारखेपर्यंत जे बैठकीमध्ये ठरलं की पाच तारखेपर्यंत प्रशासनाला वेळ द्यायचा, तर त्या ठिकाणी ती वेळ आपण देऊया आणि आपला राहुरीचा लौकिक अशाच पद्धतीनं राखूया.
राहुरी शहरातील दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या अतिशय दुर्दैवी घटनेनंतरही नागरिकांनी शांतता समितीचे केलेले जे आव्हान होतं त्याचा आदर बाळगून इथे कुठलीही कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नाही दिली. त्यामुळे शांतता समितीचे आभार मानण्यासाठी तसेच तपासादरम्यान तपासावर फोकस करण्यासाठी परत अन्य कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच राहुरी शहरातील शांतता अबाधित राहावी या अनुषंगाने आज राहुरी पोलीस स्टेशन व माननीय तहसीलदार राहुरी यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची मीटिंग आयोजित करण्यात आलेली होती. आणि शांतता कमिटीच्या सदस्यांना तसेच मीडियाद्वारे सर्व नागरिकांना आम्ही आव्हान करतो की आपण राहुरी शहरातली शांतता अबाधित ठेवावी व सदर घटनेचा जो तपास सुरू आहे त्याच्याबाबत आपल्याला काही तांत्रिक टेक्निकल माहिती असेल तर ती आम्हाला खुलेपणाने गोपनीयपणे द्यावी हे आव्हान करतो.
या बैठकीसाठी माजी उपनगराध्यक्ष आर आर तनपुरे, कांता तनपुरे, उद्धव ठाकरे शिवसेनेचे सचिन म्हसे, आरपीआयचे तालुकाध्यक्ष विलास साळवे, राजेंद्र उंडे, संतोष लोढा, नंदकुमार तनपुरे, गणेश खैरे, उमेश शेळके, नाना पवार, अनिल कासार, गणेश उंडे यांसह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.